नमस्कार, Tech marathi raghu YouTube चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. शेतकऱ्यांच्या बातम्या, अतिवृष्टी, पीक विमा, आताच्या घडामोडी, चालू अपडेट या सर्व अपडेट पाहण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चला पाहूया पहिले अपडेट. विकसित भारत ॲट the rate दोन हजार सत्तेचाळीस ही संकल्पना साकार करण्यासाठी महाराष्ट्र राज्य वचनबद्ध असून शासनाने गरीब, शेतकरी, महिला सक्षमीकरण, युवा कल्याणासोबत सर्वांगीण विकासासाठी धोरणे आखले असल्याचं मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी बैठकीत सांगितलं आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. महाराष्ट्राचा सध्याचा जी डी पी विकास दर आठ पॉईंट सात टक्के आहे. हा दर पंधरा टक्के करण्याचे नियोजन आहे. कृषी माल निर्यात धोरण जाहीर करणारे महाराष्ट्र पहिले राज्य आहे. तसेच राज्याने बहात्तर वन डिस्ट्रिक्ट वन प्रोडक्ट अंतिम केल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी यावेळी दिलेली आहे. पुढची अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. माननीय पंतप्रधान श्री नरेंद्र मोदीजी यांच्या नेतृत्वाखाली किमान आधारभूत किंमत म्हणजे एम एस पीवर जास्तीत जास्त पिकांची खरेदी करण्यात आली आहे आणि याही वर्षी शेतकऱ्यांकडून तूर, मसूर आणि उडदाचे जे काही उत्पादन होईल ते केंद्र सरकार खरेदी करेल. त्यांची संपूर्ण शिवराजसिंह चौहान यांनी माननीय केंद्रीय कृषी मंत्री आणि शेतकरी कल्याण मंत्री यांनी राज्यसभेत म्हटलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. जर तुम्ही Pm kisan योजनेचा लाभ उचलत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. सतरावा हप्ता रिलीज होऊन एक महिन्याहून अधिक काळ लोटला आहे. अशा परिस्थितीत देशभरातील अनेक शेतकरी आता अठराव्या हप्त्याच्या प्रतीक्षेत आहे. मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर भारत सरकार येत्या ऑक्टोबर महिन्यात Pm kisan सन्मान निधी योजनेचा अठरावा हप्ता जारी करू शकेल. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. प्रधानमंत्री पीक विमा योजनेत फळपिकांना विमा संरक्षण देण्यासाठी एका महसूल मंडळात संबंधित फळपिकांचे किमान वीस हेक्टर क्षेत्र असण्याची अट आहे. ही अट रद्द करावी किंवा ती शिथिल करून किमान दहा हेक्टर क्षेत्राची अट लागू करावी अशी मागणी या ठिकाणी होत आहे. तसा प्रस्ताव धनंजय मुंडे यांनी केंद्र सरकारकडे पाठवण्याच्या सूचनासुद्धा अधिकाऱ्यांना दिलेल्या आहेत. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी अर्थसंकल्पात पस्तीस हजार कोटी रुपयाची तरतूद असल्याने निधीची कमतरता नाही. माध्यमांद्वारे पसरवण्यात आलेल्या बातम्या कपोलकल्पित वस्तुस्थितीशी विसंगत असल्याचं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी स्पष्ट केलेलं आहे. त्याच्यामुळे मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पहिला आणि दुसरा हप्ता लवकरच महिलांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. राज्यातील बहुतांशी भागात पावसाचा जोर आता कमी झाला. काही भागात हलक्या ते मध्यम सरी पडत आहे.
तर क्वचितच ठिकाणी जोरदार सरी होत आहेत. हवामान विभागाने पुढील पाच दिवस राज्यातील काही भागात जोरदार पावसाचा अंदाज दिला आहे. हवामान विभागाने आज कोल्हापूर, सातारा, पुणे, चंद्रपूर, गडचिरोली, भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यात काही ठिकाणी जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट दिला, तर कोकणातील जिल्ह्यामध्ये काही ठिकाणी जोरदार पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. ही अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाची अपडेट आहे. कृषी अवसंरचना कोष म्हणजे ए आय एफच्या शेतकऱ्यांसाठी एक वित्तपोषण सुविधा आहे. ते त्या अंतर्गत दोन कोटी रुपये सीमा शेतकरी कर्जावर असणारे तीन टक्के प्रतिदर सूट प्रदान करते. ही एक सवलत सात वर्षाच्या कालावधी असल्याचं सांगण्यात आलेलं आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची अपडेट आहे. शासनाने राज्यातील काजू उत्पादक शेतकऱ्यांसाठी काजू बी शासन अनुदान योजना कार्यान्वित केली आहे. या योजनेच्या अंमलबजावणीसाठी नोडल एजन्सी म्हणून महाराष्ट्र राज्य काजू मंडळाची नियुक्ती या ठिकाणी करण्यात आलेली आहे. पुढचे अपडेट शेतकऱ्यांसाठी अतिशय महत्त्वाचे अपडेट आहे. आठवड्याच्या शेवटच्या दिवशी म्हणजे शुक्रवारी आंतरराष्ट्रीय बाजारातील कापसाचे वायदे पुन्हा नरमले होते. कापसाचे वायदे आजही चार वर्षातील निचांकी पातळीवर कायम आहेत. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे अडुसष्ट पॉईंट तेरा सेंट प्रति पाऊंडवर आले. देशातील बाजारातही जुलैचे वायदे पंचावन्न हजार तीनशे वीस रुपये प्रतिखंडीवर होते. तर बाजार समित्यांमधील भाव सात हजार ते सात हजार सातशे रुपयाच्या दरम्यान होते. कापूस बाजारातील ही स्थिती आणखी काही दिवस कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केलेला आहे. तर अशा प्रकारे शेतीविषयक महत्त्वाच्या ठळक बातम्या जाणून घेण्यासाठी आताच आपल्या Tech marathi raghu YouTube चॅनलला जास्तीत जास्त शेअर व सबस्क्राईब करा.